आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र खबर न्यूज मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी दररोज नवी माहिती पुढे येते. देशमुख यांना कसे मारले याबाबतचे फोटोज, व्हिडिओज नुकतेच व्हायरल झाले होते. त्यानंतर राज्यातील वातावरण चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. आता संतोष देशमुखांना मारहाण करण्यासाठी वापरलेल्या हत्यारांबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. वेपन एक्झामिनेशन रिपोर्टनुसार नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सरपंच देशमुख यांचे अपहरण करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. यावेळी मारेकऱ्यांनी चार वेगवेगळ्या हत्यारांनी देशमुख यांना मारहाण केली. चारही विशेष हत्यारही कराड गँगने तयार केल्याचा अहवालात उल्लेख करण्यात आलाय. यामध्ये गॅस पाईप, गाडीच्या क्लच वायरचा वापर करून बनवलेला धातूचा चाबूक, लाकडी बांबूची काठी आणि लोखंडी पाईप अशा हत्यारांचा समावेश आहे. दरम्यान संतोष देशमुख यांच्या शरीरावरती एकूण दीडशे जखमा आढळल्या होत्या. आरोपींनी याआधी इतर व्यक्तींना याच हत्यारांनी मारहाण केली असंही उघड झालं. या हत्यारांनी जर मारहाण झाली तर मृत्यू होऊ शकतो असं या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. या सर्व प्रकरणांमध्ये हा अहवाल महत्त्वाचा ठरणार आहे. या सर्व बाबींचा अहवाल आता न्यायालयात सादर करण्यात आलाय.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.